ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी शौमिका महाडिक. आज हातकणंगले तालुक्यातील भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा बैठक पुलाची शिरोली येथे पार पडली. या बैठकीला भाजपा महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष शौमिका महाडिक, भाजपा ग्रामीण पूर्व जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, भाजपा महिला मोर्चा पूर्व जिल्हाध्यक्षा पुष्पाताई पाटील, भाजपा जिल्हा सरचिटणीस सतीश पंडित, भाजपा ज्येष्ठ नेते बाबासो चौगले, वडगाव मंडल अध्यक्ष अमरसिंह पाटील, हातकणंगले मंडल अध्यक्ष शीतल हावळे उपस्थित होते.
याप्रसंगी कार्यकर्त्यांना संबोधित करताना शौमिका महाडिक म्हणाल्या की जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना ते ज्या भागातून उभे राहणार आहेत त्या भागाची भौतिक रचना माहीत असावी, तसेच त्यांचे त्या भागात चांगले कार्य व परिचय असावा, त्यांच्या मागे कार्यकर्त्यांचे पाठबळ असावे अशी अपेक्षा त्यांनी यावेळी बोलून दाखवली. तसेच ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, त्यामुळे आपण स्वतः सध्या तरी या निवडणुकीला उभे राहण्याचा विचार केलेला नाही असं स्पष्ट केलं. यावेळी राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी बोलताना सांगितलं की जो उमेदवार पक्षाशी एकनिष्ठ आहे, ज्याने आतापर्यंत प्रामाणिक व निस्वार्थीपणे पक्षाचे काम केलं आहे, अशा उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल. तसेच इच्छुक उमेदवारांनी येत्या दोन दिवसात फॉर्म भरून आपल्या मंडल कार्यालयात द्यावेत असं आवाहन केलं. हे फॉर्म जमा झाल्यानंतर प्रदेश कार्यकारिणीकडे पाठवण्यात येतील व तिथून उमेदवारी निश्चित केली जाईल असं सांगितलं. यावेळी कार्यकर्त्यांनी हातकणंगले तालुक्यात आपल्या पक्षाची मोठी ताकद आहे, जवळपास अकरा पैकी नऊ मतदारसंघात आपले उमेदवार निवडून येण्याची खात्री आहे, त्यामुळे आपण स्वबळावर निवडणूक लढवण्याची मागणी केली. तसेच शौमिका महाडिक यांनी कुंभोज मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी इच्छा व्यक्त केली. या बैठकीला भारतीय जनता पार्टीचे सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.